कृषी जन विकास प्रतिष्ठान आयोजित हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंदमय सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. तो ज्या भूमीमध्ये होतोय ती भूमी साधी आणि सोपी भूमी नाही, तर ही क्रांतीची भूमी आहे. ज्या भूमीमध्ये क्रांतिकारकांचा जन्म होतो ती भूमी क्रांतीची भूमी म्हणून ओळखली जाते आणि भारतीय स्वातंत्र्याला एक क्रांतीची दिशा देणारं व्यक्तिमत्व ज्या भूमीमध्ये वाढलं, मोठं झालं, या राहत्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं बालपण गेलं. पाठीमागं आपण पाहतोय की ज्या खोलीमध्ये, ज्या घरामध्ये सेनापती बापटांचं वास्तव्य होतं, ही पाठीमागची असणारा जी खोली आहे ज्याच्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं, अशा ऐतिहासिक ठिकाणी आपण हा सोहळा त्या ठिकाणी घेतोय आणि त्यांच्याच नावानं हा स्मृती पुरस्कार या ठिकाणी सुरू होतोय. हा पहिला पुरस्कार आहे स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट यांच्या नावानं दिला जाणारा. म्हणून एक वेगळी ऊर्जा निश्चितपणानं सर्व असणाऱ्या पुरस्कार्थींना मिळणार आहे आणि त्यांच्या कार्याला निश्चित एक चांगल्या प्रकारची ओळख मिळणार आहे. म्हणून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आयोजकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आपल्या वतीनं सर्वांचं स्वागत या ठिकाणी करतो. अगदी थोड्या वेळामध्येच या ठिकाणी अहिल्यानगर दक्षिणचे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ साहित्यिक सन्मान्य श्री साहेबराव ठाणगे यांचंही आगमन थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होतंय आणि त्यानंतर या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यांचं स्वागत करूयात. त्यानंतर पाडळी दर्यागावचे असणारे रहिवासी, राज्य कार्यकारिणी सदस्य तथा नगर जिल्ह्याचे सचिव, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अहिल्यानगर, दैनिक पारनेरचे संपादक, पारनेर तालुका प्रतिनिधी, दैनिक लोक आवाज, दैनिक प्रहार आणि दैनिक पोलीस न्यूजच्या माध्यमातून आपला ठसा उमटवणारे पत्रकार सन्माननीय सुरेश खोसे पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायचंय. लोकनेते खासदार निलेश लंके यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी त्यांचा केला जातोय. पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक जीवनातले प्रश्न जनसामान्यापर्यंत मांडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय. त्यानंतर कर्जुले हर्या गावचे शिवसाई सामाजिक संस्था संचालक, हरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, हरेश्वर ग्रामीण विकास ट्रस्ट, मुंबईमधील लेण्याद्री शिक्षण संस्थेचे सचिव, पारनेर तालुका युवा मंडळ मुंबई अध्यक्ष सन्मान्य गणपत भागाजी वाफारे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आपणास विनंती आहे की कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या मान्यवरांचं अभिनंदन करायचं. एक सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी करणारे सर्व व्यक्तिमत्व आहेत. त्यानंतर माऊली महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण अंतर्गत 40 महिलांच्या बचत गटाचं नेतृत्व करणाऱ्या, त्याचप्रमाणे स्वच्छता अभियान राबवून महिलांसाठी आरोग्य तपासणी तसेच पालकमंत्री व मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यांचा गौरव केलेला आहे, अशा असणाऱ्या अलका कदम. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचंय. सामाजिक क्षेत्रामध्ये त्याचप्रमाणे महिला बचत गटाच्या माध्यमातून एक उत्तम कामगिरी करणाऱ्या भळवणी या ठिकाणच्या सौ अलका कदम यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यानंतर पुढील सत्कार सन्माननीय अनिलराव भंडारी, आरोग्य शिक्षण विभाग, मेडिकल क्षेत्रामध्ये अविरत कामगिरी, मागील 30 वर्षापासून सतत 24 तास लोकांची सेवा करणारे व्यक्तिमत्व, Senapati Bapat विद्यालयाचे सदस्य व शैक्षणिक गुणवत्ता टिकवण्यामध्ये मोलाचं योगदान सन्माननीय अनिलराव भंडारी यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करायचंय. त्यानंतर पुढील सन्मान शिवव्याख्याते सन्मान्य प्रसादजी तारे, भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे. शिवव्याख्याते सन्मान्य प्रसादजी तारे, जाणता राजा महानाट्यामध्ये कलाकार म्हणून ज्यांनी सहभाग घेतला, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये अनेक पुस्तकं त्यांचे प्रकाशित झालेले आहेत, असे सन्माननीय शिवव्याख्याते प्रसाद तारे यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी अभिनंदन करतोय. त्यानंतर पुढील जो सन्मान आहे तो सरपंच मसोबा झाप आदर्श ग्रामपंचायत सन्मान्य प्रकाश गाजरे, IT engineer असून सुद्धा सामान्य लोकांच्या मध्ये कार्यरत असणारे व्यक्तिमत्व, दरवर्षी 2000 आदिवासी कुटुंबांना किराणा वाटप करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय, असे रुग्णांना मोफत सेवा देणारे सन्मान्य सरपंच प्रकाश गाजरे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायचंय. पुढील सन्मान पारनेर दर्शनच्या माध्यमातून आणि पत्रकारितेच्या माध्यमातून आपला वेगळा ठसा उमटवणारे एक ज्येष्ठ साहित्यिक, काव्यरचना करणारे कविवर्य सन्मान्य देवीदास आबूज, पारनेर दर्शनचे पत्रकार सन्माननीय देवीदास आबूज साहेब यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
स्मृतिचिन्ह देऊन आणि एक कवितेचं पुस्तक देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. सन्माननीय देवीदास जाबूज, संपादक पारनेर दर्शन, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं या ठिकाणी सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर पुढील सत्कार पत्रकारिता, सामाजिक आणि सामाजिक चळवळीमध्ये ज्यांचा सहभाग आहे, आदर्श शिक्षक म्हणून ज्यांची कामगिरी सातत्याने राहिलेली आहे असे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय मार्तंडराव बुचुडे सर यांचा सन्मान या ठिकाणी लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. मार्तंडराव बुचुडे सरांना या ठिकाणी विनंती आहे की कृपया आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी सातत्यानं मदतीला धावून जाणारं, सुखदुःखामध्ये धावून जाणारे व्यक्तिमत्व सन्माननीय बलभीम कुबडे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी केला जातोय. परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या सुखदुःखामध्ये कायम धावून जाणारे हे व्यक्तिमत्व सन्माननीय बलभीम कुबडे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. यानंतर अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेच्या New Arts Commerce and Science College Parner महाविद्यालयाचे आदर्श प्राचार्य, समाज उपयोगी जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन, पुणे विद्यापीठाचा उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार आणि महाराष्ट्रामधील पहिलं A++ grade दर्जाचं महाविद्यालय पारनेर महाविद्यालय, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रंगनाथ अहेर सर यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. सर्व विषयाचे MCom, MA, MSc, PhD विषयामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देऊन विद्यार्थ्यांना प्लेसमेंटच्या माध्यमातून विविध कंपन्यांमध्ये या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची निवड झाली. वृक्षारोपण, पाणी अडवा पाणी जिरवा, बेटी बचाव बेटी पढाव, रस्ता सुरक्षा अशा विविध उपक्रमांचं आयोजन करणारे व्यक्तिमत्व प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर सर. यानंतर आमचे मार्गदर्शक, राज्यात आणि तालुक्यामध्ये जातीय सलोखा ठेवण्याचं काम करणारे ज्येष्ठ सामाजिक विचारवंत, सावित्री फातिमा विचार मंचाच्या माध्यमातून सामाजिक समतेचे संदेश देणारे व्यक्तिमत्व, वैद्यकीय क्षेत्रामध्ये रुग्णांची 24 तास सेवा करणारे व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर RG Sayyad, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी डॉक्टरांचा स्वागत करायचंय, त्यांचं अभिनंदन करायचंय. अध्यात्मक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, सगळ्या क्षेत्रामध्ये एक अष्टपैलू कामगिरी करणारं व्यक्तिमत्व ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर RG Sayyad यांचा सन्मान या ठिकाणी लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. यानंतर पारनेर नगरीच्या उपनगराध्यक्षा सौ सुप्रिया सुभाष शिंदे यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. पारनेर नगरीच्या उपनगराध्यक्षा सौ सुप्रिया सुभाष शिंदे यांचा सन्मान लोकनेत्यांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्या ठिकाणी आपण स्वागत करायचंय, अभिनंदन करायचंय. यानंतर पारनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ विद्या बाळासाहेब कावरे यांचाही सन्मान खासदार लोकनेते निलेशजी लंके यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या असणाऱ्या सन्मानाचा स्वीकार त्या ठिकाणी करायचा आहे. ज्येष्ठ साहित्यिक साहेबराव ठाणगे त्याचप्रमाणे निलेशजी लंके यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होत असताना मान्यवरांचे सन्मान या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यानंतर ज्यांनी महाराष्ट्र गीत सादर केलं असे कविवर्य दत्ता जाधव करंदीकर महाराष्ट्र शाहीर यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. पुस्तक देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. सर्व कविवर्य जे आहेत त्यांचाही सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. त्यानंतर लेखक साहित्यिक कविवर्य सन्माननीय मारुती शेरकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कृपया आपल्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. त्यानंतर प्राध्यापक प्रवीण जाधव सर, आपणास विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी यायचंय आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर प्राध्यापक तुषार ठुबे सर, आपणास विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी यायचं आहे, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर कविवर्य गणेश भोसले यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. आपणास विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी यायचंय. त्यानंतर सन्माननीय रामदास पुजारी, आपणासही विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी यायचं, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आपल्या कवितेच्या साहित्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मानवी मनाचा ठाव घेणारे व्यक्तिमत्व. त्यानंतर अशोकराव गायकवाड, आपणासही विनंती आहे की कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
त्याच्यानंतर सन्माननीय कारभारी बाबर सरांना विनंती आहे की कृपया आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.